राम राम. Shobha kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. हाय हॅलो सोडा आणि राम राम बोला. तर सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा मैत्रिणींनो. राखी पौर्णिमा आहे उद्याच्याला. आता बघा, हे असे आपले कामं आपल्याला असे सोडून जावं लागते. तर मैत्रिणींनो, चला ठीक आहे. 8 वर्षापासून मी माझा कामाचा संघर्ष आहे तर चालूच आहे. तर आज आपला काय आहे, आज आपला टॉपिक आहे, भाग दुसरा आहे. तर आपण दुकान कशी चालू केली ह्याच्यावर आहे आपला टॉपिक मैत्रिणींनो. तर चला, तर भाग दुसरा. तर आपलं पोराला ना आपण सुरुवातीला कसं उभं केलं, त्याच्यानंतर मी कशी उभी राहिले, तर ते बघायचे आपल्याला मैत्रिणींनो आणि ऐकायचं आहे. हे ऐका तुम्ही, खरंच ऐकण्यासारखं आहे. माझ्यापासून खूप तुम्हाला शिकायसारखं आहे. माझे असे मोठमोठे अनुभव आहे मैत्रिणींनो. तर असे तुम्हाला मी काय सांगू, तुम्ही आश्चर्यचकित होतात. भागमध्ये सांगतच जाणार आहे. पहिला, दुसरा, तिसरा. पहिला झालेला आहे आपला, आता हे दुसरा भाग आहे. आता मारवाड्याच्या इथं आपलं पोरगं जात होतं कामाला, म्हणजे कधी मध्ये त्यांच्या गाडीवर जायचं. तर त्यांची फॅमिली घेऊन मग एक दिवस ते मुंबईला गेले ते. तर त्याला म्हटलं, दीपक चल. तर मग हा गेला. आता मग संध्याकाळी परत झाला तर त्याला म्हणे, दीपक, किती पैसे द्यायचे तुला? तर मग हा म्हणे, तुम्हाला जे द्यायचे ते द्या. आता तुम्ही नीट शांतपूर्वक ऐका मैत्रिणींनो. खूप म्हणजे कर्म इकडं चांगले करत गेलो, इकडं कष्ट करत गेलो आणि इकडं आपल्याला सुरळीत रास्ते भेटत गेले मला मैत्रिणींनो. तर मग ते तसं म्हणे, किती द्यायचे तर द्या. मग आता तुम्ही विचार करा, त्यांच्या मनात तिथून घर केलं, त्यांच्या मनात चांगले विचार निर्माण झाले, त्यांच्या मनात चांगले विचार निर्माण केले. आता आपल्याला असं करत गेलो आम्ही दोघंही पण, ते पण गेला, मी पण गेले. तर ह्याला आपले जे संस्कार, आपले जे विचार राहतात ना, तर तीच आपली कोठेवधीची इस्टेट आहे मैत्रिणींनो. एकदम आपण कोठेवधी बनू नाही शकत, कोणी पण बनला नाही एकदम कोठेवादी. थेंबे थेंबे तळे सास. चांगले विचार ठेवा, चांगले संस्कार ठेवा, चांगले कर्म करत चला. तुम्हाला हेच मोटिवेशन देते मैत्रिणींनो. मी तिसरी शिकलेली, हे वय वय माझं आता 49-50 आहे. तर हे असं मला संघर्ष करावं लागायले. बघा आता हे पोरगं कोणाच्या नादी लागून कोण्या मित्राबरोबर गेलं, मला कपडे धुता धुता जावं लागलं मैत्रिणींनो मिस्टरांना सोडायला जेवायला दुपारी 1 वाजता. तर ही माझी अशी धावपळ आहे, माझे असे दिवसाचे काम आहे, माझा असा संघर्ष आहे. अजून पण मी करते. कारण का करते? ही दुकान पूर्ण मी उभी केलेली, ही दुकान पूर्ण माझ्या नावावर चालते मैत्रिणींना. ह्याच्यात काही मोठेपणा सांगायचं नाही आहे, मोठेपणा काही सांगत नाही आहे. जे खरं आहे, जे सत्य आहे तेच सांगते मैत्रिणींनो. तर मग आता ते घर तिथं निर्माण केलं त्यांच्या मारवाड्याच्या मनामध्ये त्यांनी आणि मी पण मग माझं पण असंच चालू होतं. मी आजारातून उठले, 2 वर्षे घरात बसलेली होते.
तर ही कवाची गोष्ट आहे? 2015ची. तर मग घरात बसले मी अशी. मग नंतर माझे कामधंदे माझ्या हातातून गेले, डब्यांचे, मी स्वयंपाकाला जायची ते, म्हणजे असं काहीतरी ओलांड्यात वगैरे काहीतरी असं आलेलं होतं. मी विश्वास ठेवत नाही, पण मग असं अचानक झालं आणि 2 वर्षे मी घरात म्हणजे येडी होऊन बसल्यासारखे बसले मैत्रिणींनो. त्याच्यातून वरी निघाल्याच्या नंतर हे सर एवढं साम्राज्य उभं केलं. तर मग त्याच्यानंतर मी पण असं घर करत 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 स्वभाव चांगला आपला, मन मिळावू सगळ्यांना, कसं बोलायचं कसं नाही बोलायचं, तर ते सगळं माझ्याकडं सगळी आयडिया आहे मैत्रिणींनो. तर मग आपले जे गाळे आहे ना आता दुकानाचे, आता त्यांची पहिली साडीची दुकान होती आता आपल्या गाळ्याच्या शेजारी, आता नाही त्यांची, आता त्यांची त्यांचा पण कारभार खूप मोठा वाढला, तर त्यांनी ती साडीची दुकान बंद हे केलेली आहे. तर मग त्यांनी ना साडीच्या दुकानामध्ये एक बाई होती, तर कामाला होती तिथे त्यांच्याकडे. मग असंच आम्ही तिथं मी जाऊन बसायची, म्हणजे काम शोधायच्या मार्गेच. मग संध्याकाळच्या टायमाला अशा बाया जमायच्या तिथं 4-5 वाजता. तर मग आमचा टॉपिक चालायचा त्याच्यावर, कामधंदा बघायचा आहे आपल्याला, कोणाला काय कोणाला काय. आणि तिथं मग अशा भिश्या वगैरे चालू राहत होत्या आमच्या, म्हणजे त्या बाई आमच्या गाड्या मालकींना भिश्या वगैरे चालू, म्हणजे कोरोनाच्या अगोदरची गोष्ट आहे ना ही, 2015मधली. आता मग भिशा वगैरे सगळं राहायचं, ते चालू करायचे 1000 रुपये महिन्याची, 200 रुपये हप्त्याची असं वगैरे. तर मग मी तिथं येऊन बसायची. मग तिथं आम्ही काम शोधायची मी, मला काही काम भेटेल का, काही काम भेटेल का. चांगले कर्म करत राहिले ना तर बरोबर होतं. मग माझ्याकडे काही कामधंदा नाही तर बसायची, मग त्याला थोडीफार मदत करू लागायची. मग मी साड्या वगैरे घ्यायची. मैत्रिणींनो, तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, त्यांच्या तिथून मी 40,000च्या साड्या घेतलेल्या होत्या. अशी भिशी उचलली आणि 40,000 रुपये फेडले. असे थोडे थोडं करून घ्यायची, 5,000च्या, 6,000च्या, 2,000च्या, 3,000चे. मी एकदम बिल झालं. आणि त्यांना माहीत होतं माझा व्यवहार चांगला आहे, तर त्या मला कधीच नाही म्हणत नव्हत्या. जा घेऊन काळीबाई, नंतर पैसे देताल, जा घेऊन काळीबाई, नंतर पैसे देताल. तर हे माझे असे मोठे मोठे अनुभव आहे, मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, आणि खरंच तुम्ही हे ऐका. तर मग त्याच्यानंतर काय झालं, मी अशी बसायची. मग आता काय करायचं, मग आता मोठी गाडी घ्यायची आपल्याला, मोठ्या गाडीला काही पैसे नाही होते, ते आपण छोट्या गाडीला काय लावले आणि थोडेसे होते ते भांडवलाला लावले, चॉकलेटच्या भरण्या वगैरे ते आणायला. मग आता मोठी गाडी घ्यायची तर करायचं काय, तर मग असा विचार पडला. मग मी तिथं बसायची. मग तिथं मी छोटी मोठी अशी भिशी चालू केलेली होती त्यांच्याकडं, आमच्या आपल्या दुकानाच्या मालकिनीकडं. तर मग भिशी चालू केली. तर मग आता भिशीचा नंबर माझा आला, जवळजवळ 7वा 8वा नंबर आला. ती काहीतरी 35,000ची भिशी होती मैत्रिणींनो. आणि दुसरा तिसरा नंबर एका बाईचा, तिसरा नंबर एका बाईचा आलेला होता. तर मग त्यांना मी म्हटलं, बाई मला थोडीशी गरज आहे पैशाची, मला भिशीचा नंबर द्या ना. तर त्या म्हणे, तुमचा अहो काळेबाई भिशीचा नंबर 7-8 वा नंबर आहे, तुम्हाला कसं काय द्यायचा भिशीचा नंबर? तर म्हटलं अहो मला गरज आहे म्हटलं तर द्या. मग त्या खूप चांगल्या होत्या. आपण चांगलं तर जग चांगलं, हे लक्षात ठेवा कधी पण, आपण चांगलं तर जग चांगलं. तर मग त्यांना म्हटलं, मग त्यांनी मला तो भिशीचा नंबर दिला 35,000चा. मग ते 35,000 तिथून घेतले मैत्रिणींनो मी.
आता हे असा आपला टॉपिक आहे. माणूस एकदम श्रीमंत होत नाही, एकदम पैशावाला होत नाही. आपल्याला शिडी बाई शिडी, शिडी बाई शिडी चढावं लागती. उतार चढाव येतच राहते जीवनामध्ये. ते पाठीमागं मी सारायची, साईडला सारायची. अजूनही बघा, हे संघर्ष माझा चालूच आहे. कामाला बाई येत नाही, कामावर बाई नाही आहे, होती ती घरी बसली. असं माझं काय करा, एकटी काय करणार? घरचं बघू तर का दुकानातलं बघू? दुकानात बघितलं तर घरी आंधळ्याचा बाजार, घरी बघितलं तर दुकानात आंधळ्याचा बाजार. हे घरातलं सगळं सोडून मला असं दुकानात जावं लागतं, घरी यावं लागतं, हे पीठ भरायचं, सगळे म्हणजे असे कामं सगळे राहून चालले. तर मैत्रिणींनो, तर आपला टॉपिक आहे आपण उंचाईला कसं छू शकतो, कसं काय करू शकतो मैत्रिणींनो. तर माझे असे जबर जबर अनुभव आहे, तुम्हाला मी काय सांगू आता, तुम्ही ऐका. हे अनुभव जर घेतले ना तर तुम्हाला खरंच वाटेल की खूपच यांचं म्हणजे. आणि तिसरी शिक्षण, शिक्षण काय हो मैत्रिणींनो, तिसरी म्हणजे काहीच नसतं ना आताच्या जमान्यामध्ये. तर मग नंतर ना मग आता 35,000 ते घेतले. आता गाडी आपल्याला ओमनी आणायची म्हणजे जवळजवळ ती 1-1.5 लाखाची गाडी होती तेव्हाच्या काळामध्ये, ती काही स्वस्त नव्हती. आता 1-1.5 लाख रुपये आणायचे कुठून? तर कर्म चांगले तर कर्माचं फळ भेटतं, फळाची अपेक्षा आपल्याला करायची नाही. कर्म करत राहायचे, मग कर्म करत राहायचो मी, ते पोरगं मी. मग असं करता करता माझ्याकडं थोडेसे काही दागिने होते 30-35 हजाराचे मैत्रिणींनो. तर मग ते 35,000 तिकडचे भिशीचे उचलले, 35,000 रुपये माझे दागिन्याचे, सगळे दागिने मोडले मग गळ्यातलं, कानातलं, आणि मग ते 35 असे झाले 70,000. तरी मैत्रिणींनो अजून आपल्याला कमीच पैसे पडताय, 70,000च झाले. मग आता काय करायचं? मग अजून पुन्हा 8 दिवस अजून थांबून घेतले, ते 70,000 गोळा करून तसेच ठेवले आणि मग अजून थांबून घेतलं. मग 8 दिवसात परत ते थोडाफार धंदा वगैरे करायचा. मग ते धंद्याचे थोडे थोडे करून ते काही पैसे ठेवायचे साईडला काढून काही ठेवायचं. मग ते असे करता करता झाले 1 लाख रुपये झाले. मग अजून आपल्याला कमी पडत होते 20,000 रुपये. तर 20,000ला मग जिथं त्या मारवाड्याच्या मनात त्याने दीपकने घर केलं होतं ना, तर परत मग अजून त्याच्यानंतर एकदा दोनदा तो गाडीवर गेला. गाडीवर गेला तर मग तिथं दीपक म्हणे मला गाडी घ्यायची आहे. तर मग ते सपोर्ट, इतका सपोर्ट भेटला त्यांचा. ते म्हणे घे म्हणे गाडी, मी देतो तुला काय पैसे लागतील उसने, मग मला नंतर दे. मग त्यांनी काही थोडेफार तिथून पैसे दिले मैत्रिणींनो, मग त्यांच्याकडून घेतले पैसे. अजून आमचे संबंध असे सगळ्यांसंग की ते कधी आम्हाला ऐन टायमाला उभे राहिले, ऐन वेळेवर उभे राहिले. मग दीपकचा एक मित्र होता म्हणून मग त्याच्याकडून काही घेतले पैसे. मग असे करून त्यांनी आम्ही मग ती गाडी घेतली, ओमनी घेतली मैत्रिणींनो. आता या साड्या दाखवायला जायचे आहे भावजायांना, त्या मानलेल्या भावजायांना मैत्रिणींनो.
आता त्या म्हणे कशा साड्या आणल्या दाखवायला आणा. तर मग त्यांना दाखवायला आणलं, पण त्या म्हणे आम्हाला व्हिडिओमध्ये घेऊ नका. म्हटलं का होतं? म्हणे आमचे अवतार चांगले नाही आहे. म्हटलं त्याला काय होतं, अवतार कसा असला तर जसं आहे तसं माणसाने राहिलं पाहिजे, जसं आहे तसं माणसाने रिअलमध्ये दाखवलं पाहिजे, तेव्हा तर आपण पुढं जाऊ शकतो. दाखवायचं एक, करायचं एक, तर ते काही खरं नाही. आज न उद्या उघडं पडणार, आज न उद्या लोकांसमोर येणार, आज न उद्या जमान्यासमोर येणार मैत्रिणींनो. तर हे मला काही आवडत नाही. माझं रोखठोक बोलणं आहे, जे आहे ते खरं बोलते, जे आहे ते तोंडा बोलते आणि जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती मी दाखवते, दुसरी वेगळी दाखवायची परिस्थिती मी प्रयत्न करत नाही. तुम्ही बघता आता मी अशीच गाऊनवर निघते दुकानामध्ये, तर अशीच घरी येते. कारण ह्यालाच म्हणतात बिझनेसमॅन आणि पैसे कसे कमवायचे. आपण जर मी जर धरून बसले, बाई माझे भांडे राहिले आणि बाई माझे कपडे राहिले आणि आता हे धुवूनच जाईल, तर मग तिकडं दुकानाचं काय होणार? आपल्या गिऱ्हाईकाला सगळं वेळेवर दिलं पाहिजे. राम राम सगळ्यांना.